तुमचं नाव बोला.
मी राजेंद्र धोरण, उमाडी, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा इथून आलेलो आहे आणि आमच्या मतदारसंघात मागील 10 वर्षापासनं रक्षाताई खडसे ह्या खासदार म्हणून काम करत होत्या, पण आतापर्यंत त्यांनी कुठला विकास न घेता फक्त हायमास्ट आणि बसण्याचे बाकडे दिलेले आहे आणि सिंचनाचा अनुशेष भरपूर बाकी आहे आमच्याकडे. आणि या महायुती सरकारने आमच्या जिल्ह्याचा बट्टेबोड केलेला आहे आणि सिंचनाचे कोणतेही प्रकल्प नाही. आमच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनचे भाव 4000वरती आलेले आहे आणि कापसाचे भाव 8000चे आता 6000वर आलेले आहे आणि भ्रष्टाचार भयानक आहे. पीक विमा मिळालेला नाही, सुविधा नाही काही.
आता तुम्ही कोणाला सपोर्ट करण्यासाठी?
आम्ही आमचे महाविकास आघाडीचे श्रीराम पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही जळगावला आलेलो आहे. आम्ही प्रचंड बहुमताने मलकापूर मतदारसंघातून श्रीराम पाटलांना लीड देऊ एवढी शाश्वती देतो.